नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. जरा 2 दिवस व्हिडिओ नव्हती टाकली, मामाच्या गावाला गेलते, मामा आलता माझा घ्यायला. आज आलो, पप्पा कापतायत शेळ्यांना गवत आणि ही बापूई जरा साफ करायची म्हणून त्याच्यातलं सगळं ते होतं ना झेंडू सुकलेला, ते सगळं उपटून टाकलं आणि पाणी पण चालू केले जरा भिजवायला. आणि आमचा लसूण तर बघा किती मस्त उगवलाय, सगळीकडे उगवलाय लाईनीत, मध्ये मध्ये आहे गवत पण, पण उगवलाय चांगला. सगळीकडे उगवलाय. मम्मीला विचारा आता माझ्या किती खुश आहे ती. काम काय संपत नाही पण. मम्मी तू खुश आहे ना? किती एवढी खुश आहे? किती दिवस राहशील बोल?
हा,
किती दिवस राहशील?
भरपूर
भरपूर दिवस. मामाला तर मम्मी खुश आहे. मुंबईला आम्ही होतो तर असं दिवाळी प्रत्येक सणाला यायचा सारखा मामा.
आपल्याला हिंमत नाही ना
इकडे आल्यापासून येतच नव्हता, ह्या वर्षी पहिल्यांदा आले दोघंच्या दोघं माझे मामा.
तिकडे बसलो.
तरी कामं चालूच आहेत. आता शेळ्यांना गवत कापले, अजून कापायला लागेल थोडं.
ये बा, ये बा, इकडे.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि असाच सपोर्ट करत जा. खूप खूप धन्यवाद.